Happy Teachers Day.
शिक्षक आहे, पण काही जण कन्वर्ट पण झाले.
जबरदस्त जबरदस्त. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. हा व्लॉग आहे गुरुवारचा, म्हणजेच टीचर्स डेचा. मी ना आज माझ्या हक्काच्या स्कूलमध्ये निघाली आहे टीचर्स डे सेलिब्रेशनसाठी. कळालंच असेल हक्काचं म्हणजे कोणतं, तर किड्स फर्स्ट स्टेप स्कूलमध्ये निघाली आहे प्रियासोबत, म्हणजेच आपल्या लाडक्या रोशनी मॅमसोबत. लाडक्या का म्हणतीये, कारण माझे बरेचसे व्ह्युअर्स हे तिचे पॅरेंट्स लोक आहेत, त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. तर चला बघूया किड्स फर्स्ट स्टेप स्कूलमध्ये टीचर्स डे कसा सेलिब्रेट होतोय.
आता ना मी आहे प्रियाच्याच कारमध्ये आणि हे जे गिफ्ट्स मी दाखवले तुम्हाला ते सगळ्या टीचर्ससाठी आहेत.
Happy Teachers Day, happy Teachers Day, happy Teachers Day, happy Teachers Day. सगळ्या ब्युटिफुल टीचर्सना हॅपी टीचर्स डे.
मी इतक्या वेळेला या स्कूलमध्ये आली आहे, या सगळ्यांना भेटली आहे की मी आता स्वतःला त्यांच्यातलीच एक समजायला लागली आहे. तर आल्या आल्या प्रियाचं खूप छान स्वागत केलं सगळ्या टीचर्सनी आणि तिच्यासाठी हे एक टीचर्स डे निमित्त सुंदर असं गिफ्ट. कृतज्ञता व्यक्त करतायत सगळ्या. हा स्टाफ आहे ना हिचा, हा पर्सनली मला खूपच आवडतो.
इकडे स्टाईल मध्ये फोटो काढायचा चालू आहे, एकदम स्टाईल मध्ये. बाप रे, फोटोग्राफी, वाव. ए बघूया आपण हा कसा आलाय फोटोग्राफी, दाखवा आम्हाला पण. अगं मला मस्त आहे. असा मोबाईल उलटा पकडला का तू? है ना, छानच दिसतीये. Neha ma'am, Neha ma'am, Neha ma'am, Neha ma'am.
आता शिक्षक आहोत, आता आपण शिकवतोय, पण तरीही आपण आपल्या बालपणीच्या शिक्षकांना विसरलेलो नाहीये. मला वाटतं बरोबर बोलतेय मी? अगदी तुम्हाला सगळ्यांना या शिक्षक दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
अगदी बरोबर.
Happy teachers day. रोजचा दिवस हा रोज नवीन नवीन आव्हानं, नवीन नवीन व्यक्ती घडवत असतो आपण. तेव्हा ही आव्हानं पेलताना तुमची दमछाक पण होते, तरीही न दमता न हरता दुसरा दिवस परत जोमाने कामाला लागता. ह्या आपल्या स्पिरिटला माझा मनापासून सलाम. आणि पुढेही अशीच तुमची वाटचाल होत राहावी यासाठी खूप शुभेच्छा. Who can explain better or who can speak, आणखी काही खूप छान जास्त बोलू शकतात. मी नाही नाही देणार आहे आणि त्या खूप छान छान बोलणार आहेत आज आपल्याबद्दल. नाही, आज खूप छान छान बोलणार आहेत त्या आपल्याबद्दल. Today is a Teachers Day, so खूप छान बोलणार आहेत आज आपल्याबद्दल. मी येऊ?
सर, तुमचा स्वभाव शांत का आहे?
Yes sir, please sir.
तुम्ही शांत का?
आता
तुम्ही शांत आहेत फक्त दबावाखाली.
नाही, तुमच्या आम्ही तुम्हाला प्रेज करत होतो की तुम्ही इतक्या जणांना ऍक्च्युली तुम्ही सांभाळता आणि नाही खरंच म्हणेन मॅमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे असता आणि तरीही सगळं सुरू असताना अगदी शांत असता. त्या शांततेचं कारण आम्हाला जाणून घ्यायचं आहे. K F S S wants to know. So आज मॅम बद्दल काय बोलणार सर तुम्ही?
जसं एका नाण्याला दोन बाजू असते, के एफ एस मध्ये माझी ही बाजू आहे आणि आउट ऑफ के एफ एस जे आहे ते सप्लाय माझी दुसरी बाजू आहे. जिथे जिथे गरमी होतात तिथे घडतं.
हे आता जास्तच झालं काय?
अरे शांतच असतात, काय पण काय.
नाही नाही सर, तुम्ही प्लीज असे छान असता. येस लेडीज, कार्यक्रम पुढे न्यायचा. Everyone is excited. आज तुमच्यासाठी एक छान स्पेशल आम्ही तुम्हाला खूप छान अशी क्वीनची ट्रीटमेंट देणार आहोत. Okay, every girl is queen, you know you know तो पापा की परिया, सभी पापा की परिया है, अभी हस्बैंड की परिया है. सो ओके, नीलम मैम का कहना है नहीं है हस्बैंड की परिया, पापा की ही परिया है. ओके ठीक है, तो आज ये परिया क्वीन बन चुकी है और इस क्वीन को आज करना है रैंप वॉक. यस.
सुरुवातीचे काही क्षण मला कळलंच नाही की हे गाणं प्ले होतंय म्युझिक सिस्टमवर की कोणी गातंय. तर या आहेत या स्कूलच्या म्युझिक टीचर आणि काय आवाज आहे यांचा, वा. मला तर असं वाटतंय की यांच्या ओरिजिनल आवाजाला सुद्धा ए I detect करेल आणि कॉपीराईट इश्यू येईल.
आई है चांदनी मुझसे कहने यही, मेरी गली मेरे घर, प्यार कर, ओ हो हो प्यार कर. चांद ने कुछ कहा, रात ने कुछ सुना, तू भी सुन बेखबर, प्यार कर.
Be ready. Speaker का आवाज बढ़ाओ. और एक सिंगर को और क्या चाहिए बताओ?
हाँ, ओरिजिनल रखूंगी. ओरिजिनल. हाँ.
आधी सांगितलं असतं तर थोडी प्रॅक्टिस करून आले असते. अक्सर इस दुनिया में अनजाने मिलते हैं, अक्सर इस दुनिया में अनजाने मिलते हैं, अनजानी राहों में मिलके खो जाते हैं, लेकिन हमेशा वो याद आते हैं. अक्सर इस दुनिया में. मध्ये थोडीशी वीक आहे असं मला वाटतं आणि
नाही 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 नाही, खूप छान होतं सॉन्ग.
थोडीशी वीक आहे, पण मला सगळ्या टीचर्स नेहमी इन्स्पायर करतात की तू करू शकते आणि मला घेऊन डान्स करतात. त्याच्यासाठी सगळ्या टीचर्सना thank you so much.
Same English fifth नंतर तसं सुरू झालं आमचं. त्याच्यानंतर पितळे मॅडम म्हणून आहे, आताही आहेत त्या आणि खूप छान. एकदा अमरावतीला जाताना ट्रॅव्हल्समध्ये मिळाला आणि मला इतका आनंद, मी पार्थ पाय माझी टीचर आहे, यांना हो माझी टीचर आहे, म्हणजे खूप आनंद. त्यांचा मुलगा पुण्याला राहतो, तर त्या पण आल्या आणि मी त्याच ट्रॅव्हल्समध्ये होती, तर इतका आनंद झाला होता खूप.
सगळ्या टीचर्स इकडे आपल्या आपल्या गुरुबद्दलची म्हणजेच टीचर्सबद्दलची आठवण शेअर करत होत्या. खूप मजा आली ऐकायला हे सगळं.
Here you are, face to face in this trashy bar. Another glass and I am going places. Makes me laugh about the irony.
आता जे करंटली केसेस सुरू आहेत, मला जर एक कायद्याची विद्यार्थिनी सोडलं तर माझं मनातून जे येतं ना की तालिबानी जो कायदा आहे ना, चॉप चॉप, मनातनं तीच शिक्षा मला बेस्ट वाटते. एकदा जर ती शिक्षा मिळाली एकाला, माझं म्हणणं आहे नका तुम्ही नेहमीसाठी कायदा चेंज करू, एका दिवसासाठी तेवढाच चेंज करा आणि त्याला तो चॉप चॉप वाला जो कायदा आहे ना तो लावा.
सगळ्या टीचर्सनी रॅम्पवॉक केल्यानंतर आता वेळ आहे या स्कूलमध्ये काम करणाऱ्या मावशांची. आणि बघा किती छान या रॅम्पवॉक करतायत. ज्या मावशा लाजत होत्या रॅम्पवॉक करण्यासाठी त्यांना टीचर्स लोक मदत करत होते. त्या टीचर्स स्वतः त्यांना घेऊन येत होत्या. नेहा मॅम आणि या रोशनी मॅम दोघींनी या मावशांचं रॅम्पवॉकसुद्धा घडवलं. आणि खरंच सगळा स्टाफ, सगळाच स्टाफ इन्क्लुडिंग मावशा खूप भारी आहे यांचा, मिळून मिसळून असतात, छान वाटतं, एक आपलेपणाची फिलिंग येते या स्कूलमध्ये गेल्यानंतर.
I am all about adventure times. Another drink and I'll go anywhere. The way you smile, like a flash in the universe. You are illuminating, I don't really care about the
ramp walk झाला, त्यानंतर क्वेश्चन आन्सर सेशन झालं आणि आता वेळ आहे पुन्हा एकत्र सगळ्यांनी दंगा करण्याची, मस्ती करण्याची आणि डान्स करण्याचा.
I hi I हाय, जबरदस्त जबरदस्त. आजची आजची शो टॉपर आहे.
Three. Please come. Please.
हा, त्यामागचं रिझन काय असू शकतो? सपोज त्यांच्या
आताच मॅमची तब्येत खराब झाली होती आणि कंटिन्यू जर त्यांनी बाहेरचं खाल्ला किंवा बाहेर पार्टी केली तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या हे सरांचं.
त्या ऍक्च्युअली बाहेरचं कंटिन्यू फूड जे आहे, रेग्युलर फूड आपण नाही कन्झ्युम करू शकत, ठीक आहे. त्यासाठी ते आता मागचा तो प्रेम असतो. ते कसं आहे,
इतक्या सुंदर प्रोग्रामनंतर शेवटी गिफ्ट डिस्ट्रीब्यूट करण्यात आलं सगळ्या टीचर्सना आणि त्यानंतर डिनर. खूप छान होता आजचा कार्यक्रम.
मला कच्चा दिलाय.
Enjoy.
परत म्हणून मी येणार नाही घ्यायला.
Sir, thank you. Roshni ma'am, इकडे बघा. रोशनी मॅम, अहो इकडे बघा ना.
गप ग, गप ग.
Thank you, thank you Dinesh sir.
You most welcome,
हा, छान झाला teachers day.
you most welcome dear.
कधी भेटायचं मग आहो ना घेऊन?
ये ना कधी.
चला, गुड नाईट, बाय.